मनसेच्या दीपोत्सवानंतर भाऊबीजेनिमित्त पुन्हा अवघं ठाकरे कुटुंब एकत्र. राज ठाकरेंची बहीण जय जयवंतींच्या निवासस्थानी कुटुंबियांचा स्नेहमिलन. मुंडे बंधू भगिनींमध्ये मिठाचा खडा टाकू नका, छगन भुजबळांना प्रकाश महाजनांचा सल्ला. धनंजय मुंडेंना गोपीनाथरावांचे राजकीय वारसदार ठरवणाऱ्या भुजबळांवर हल्लाबोल. घोटाळ्यातून वाचवण्यासाठी खोट्या बातम्या पेरल्या, रवींद्र धंगेकरांची पुन्हा मुरलीधर मोहोळ यांच्यावर टीका. निवडणूक हरल्यानं वैफल्यातून वक्तव्य, मोहोळ यांचा पलटवार. मतदार याद्यांवरून टीका करणाऱ्यांना विरोधकांचा लोकसभेत झालेला लाभ चव्हाट्यावर आणू, अनौपचारिक गप्पांमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांचा इशारा. मोठ्या वादानंतर अखेर गुंड निलेश घायवळचा पासपोर्ट रद्द, पासपोर्ट कार्यालयाकडून आदेश जारी. शक्तीपीठ महामार्गामध्ये बदल होण्याची शक्यता, मुख्यमंत्र्यांची माहिती. तर निवडणुकीनंतर जातीचे विषय मागे पडतील, जाती राजकारण करणाऱ्यांना फडणवीसांची फटकार. कल्याणमधील मोहने परिसरात दारुड्या गावगुंडांचा हैदोस, पोलिसांदेखत महिलांना मारहाण, जुन्या वादाचं मारहाणीत पर्यवसान. बिहारमध्ये महागठबंधनाचं ठरलं, मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून तेजस्वी यादव यांच्या नावावर शिक्कामोर्तब, अशोक गेहलोत यांची घोषणा. वंचितांसोबत साजरी दिवाळी, दीनबंधू आणि सुवर्णप्राशन फाउंडेशननं दाखवली समाजसेवेची नवी दिशा. दीनबंधू ग्रामीण विकास संस्थेची समाजसेवेची दिवाळी, वंचितांसाठी उजळला सणांचा सोहळा.